नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आज इकडं सकाळ सकाळ तर पाऊस उघडलेला आहे पण आता पावसाचं वातावरण झालेलं आहे आता दिवसभर काय होतं काय माहिती आज ना आम्ही माझ्या मामाच्या इथं ज्यावायला चाललेलो आहे मामींनी स्वयंपाक केलेला आहे मामीने जेव्हा आलेलं आहे मामाचे म्हणजे मी लहानपणापासून ज्या मामाकडे राहिलो होतो त्यांच्या घरी चाललेलो आहे जेवायला हा व्हिडिओ शूट नक्की बघत राहा तुम्हाला माझ्या मामाचं घर ज्या घरात मी लहानपणापासून होतो ते घर तुम्हाला सर्व दाखवणार आहे आणि खूप लोकांच्या कमेंट येतात की दादा तुमचं लोकेशन सांगा तुमचा पत्ता सांगा आम्हाला तुम्हाला भेटायला आहे आम्ही ना थोड्याच दिवसात जास्तीत जास्त एक दीड ते दोन महिने राहू शकतात एक बिझनेस चालू करतो आहे तो बिझनेस काय असेल नाही मग तुम्ही एक अंदाज लावू शकता ना काय बिझनेस असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा त्या बिझनेसच्या लोकेशनवर आपण सर्व भेटू शकतो आणि आपल्या व्यवसायाला जसं आम्हाला सर्वांनी आता युट्यूब युट्यूबवर इंस्टावर सपोर्ट करताय तसंच आपल्या व्यवसायाला पण सर्वांनी सपोर्ट करायचा आहे त्यांनी आत्ताच सांगितलं की आम्ही नवीन व्यवसाय चालू करतोय व्यवसाय चालू करायचा आहे पण पाऊस चालू असल्यामुळं तो काही काम पटापट होत नाही पण लवकरात लवकर काम कसं होईल याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि जसं तुम्ही युट्यूब आणि इंस्टाग्रामवरती आम्हाला सपोर्ट केला तसंच आमच्या व्यवसायाला सुद्धा सपोर्ट करा आणि तुमचा आशीर्वाद असला आमच्या कायम पाठीशी राहू द्या आम्ही <imitation> <imitation> आलेलो खाली आमचं नाम असं आमचं घर आहे घराचं माझ्या आम्हाला सांगू का घर हाय मी तुम्हाला आता घर दाखवतो इकडं या पप्पांना भेटलेल्या ढाली सगळ्या या पप्पांना भेटल्या ढाली सगळ्या ही रोंदाची फ्रेम आहे कुस्तीत भेटलेली त्याला काही माझ्या ट्रॉफी आहे काही रोहधाचे पण ट्रॉफी आहे ही रोंदाला <तो> भेटलेली ड्रॉपी मला माझे पण काही ट्रॉप आहे मला पण रोंदासारखं पाहिलं माहितीये हिथं पाप्पाचं ट्रॉफी आहे काही ही आमची आई आहे रोंदाची मामाची आई ही माझी बहीण आहे ओवी मम्मी आमचा <laughs> किचन आम्ही आता मी तुम्हाला काकाची बैल दाखवते आमच्या हा बैल आहे पाहू शकता हा काकाचा मुलगा आहे सोम सोम पाहिलाच येणार <स्वारस> मी येणारे हा ओमे अजून तिकडे एक बैल थांबवतो तुम्हाला दाखवतो आणि हा एक बैल आहे ना पाहू शकता आम्ही इकडं खालत्या आलो इकडं मामाच्या वावरांकडे तिकडे मागच्या वावर होते तिकडे इकडे ही विहीर दिसत दाखवती बरं तिकडे विहीर दिसते का माग ह्या विहीरच आम्ही लहानपणी पोहायला इकडे तिकडे झाड आहे ना मागं ते झाड एका साइडने तोडलेले झाड लय मोठं झाली नाही का इकडे ह्या विरवर पूर्ण होतं बरंच आम्ही ना ह्या झाडावरून विरच उड्या मारायचो दिवस दिवस बऱ्या विर म्हणजे पोहोचू बारीक पाणी काही आव आवून असते सगळी इकडे हे बारीक वीर आहे का सुरुवाती स्टार्टिंगला जाऊ पहिला शिकलो ना काय हे बारीक टाईप टाईप आहे शिकलो जाऊले बारीक बारीक होतो म्हणतो मला पोहोलेल का डबक म्हणते येते ना जाऊ मी फर्स्ट टाइम आली डबडेबडे मागून पोहचो जाऊ पहिल्यांदा डबडच वाटतो ना होत नव्हतो वाटायची उडण्याची पहिल्यांदा उडी मारायला सांगितली मला मी त्या तो पाईप असते पोलीकडचा बारका पाईप त्या पाईप होतो ना जर के उडी मारली ती इथून मला एवढा मारलो होता ना सगळी शिकलो पोहल्ला होता शिकलो नंतर शिकलो त्याचा फायदा आज होतोय आज जरी हात नसले पुढे पाण्यामध्ये गेलो पोहता वगैरे येते आणि काही गोष्टी शिकायला लागते पोहणं नाही तर नंतर वयात अवघड आहे मला नाही पोता कुठं जायचं मग मला मला शिकलं पाहिजे ना पाण्यात पडलं पोह नको मला यायला मारते उडी இந்த <cu> <printed> <Liberty>

जामा लाख वावर फिरवते रस्ते नाही <tell> ना मामा इकडे आधी टोमॅटो बाग असायचं नाही का दर पाऊस झाला टोमॅटो लावायचे रस्ता पण हल्ली एवढी चिकचिक असायची ना म्हणजे इकडे मोठी गाडी पण येत नव्हती रस्ते इकडे गवताच्यावर होत ना पुढच्या त्या विहिरी बसून येणा इकडे आपड चालू केला का तिथपर्यंत डोक्यावर कॅरेट व्हायला लागायची जवळजवळ वन टाइम दीडशे दोनशे कॅरेट असायची मामा मामी मामी आई बाबा आज पण एखाद्या माणसं असायची आम्ही पाच माणसं आहे ना दीडशे दोनशे कॅरेट हो वावरांनी रोज बाहेर काढायचो चिखलात भर पावसात विराज आला का विराज चिकला खेळायचा लोळाच इकडे बारीक बारीक होता हा विराज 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 आहे तू कर यायची का तू वावरात तुला माहितीये का हा

पण आहे बिस्तरा सहजल दिदी नाणे आम्ही खाली आलेलो आहोत इथं बाहेर सहजल दिदी बसले सैजी हा आम्ही इकडे रोहनदाच्या मामाच्या बोरी आहे जायचं रोहनदाद पाऊसच खूप पडलाय Türkay tambacını alır gitmey <laughs> पानपान होऊन आता आम्ही सगळी निघालोय चला आम्हाला चला या पटपट बाहेर सबस्क्राईब करू बर लाईक करो लाईक करू सबस्क्राईब करो कमेंट करो